नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी जोडी आपण पाहत आहेत, ज्ञानेश्वर भाऊ राठोड यांची जोडी आहे आणि मोठे बैल आहे, कामाची पूर्ण गॅरंटी. दोन्ही बैल दिसायला सारखीच आहे. जर कुणाला ही जोडी घ्यायची असेल तर ज्ञानेश्वर भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. जोडीची किंमत ज्ञानेश्वर भाऊन ठेवलेली आहे सत्तर हजार रुपये. आणि जर कुणाला प्रत्यक्ष येऊन जोडी बघायची असेल तर ज्ञानेश्वर भाऊचा ॲड्रेस आहे राहणार ज्योतिनगर, घाटोडी, पोस्ट धुंदी, तालुका पुसद. आणि मोबाईल नंबर जो आहे तो खाली दिलेलाच आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता आणि आणखी काही फोटो व्हिडिओ पाहिजे असतील तर बोलू शकता. तर बघा ही जोडी.